दोघांना काम नाही.
काय काय हुडकतायत काय तुम्ही दोघं दोघं? काय हुडकतायत घरात? हा, ऐ चोर, काय हुडकतायत?
आम्ही दोघं दोघं अंडी हुडकतोय.
अंडी हुडकतायत?
हा.
अरे इतका मोठा फ्रीज आहे म्हणल्यावर अंडी इथं असते का? दोघं दोघं सगळी डबं हुडकतायत. हा, तर आज बघा आपल्याकडे आहे ना पांडु तात्या, पूजा, पिवड्या, भैया आणि कृष्णा सगळे आलेत बघा. आणि ही दोघं जण आहेत ना अंडी हुडकत होती. बघितलं का अंडी कुठे आहेत? हे बघा अंडी इथं फ्रीज मध्ये आणि हुडकतात कुठं? <laughs> डब्यात नाही.
अहो नाही, तिथं ठेवतात फ्रीजच्या घरातच आणायला.
होय, सगळं डबं उलट पालत केलं. म्हणलं घरात कशाचा आवाज येतोय नक्की, बघायला गेली तर हे दोघ जण. हा, आणि इकडे ना बघा ह्यांनी स्विमिंग पूल फुगवलाय आणि बॅलर मधलं पाणी आहे ना इकडे घेतलंय बघा सगळं. आणि यांचा चाललाय इकडे खेळ. बघितलं का पिवड्या कशी पोहती या. हा आ हा आय, काय झालं काय झालं काय झालं भैया? काय अरे काय होतंय?
इतकी कशाला घरात बांधली ती सापडत नाही मला.
<laughs> इतकी कशाला गरम आले? पोरगी मध्ये इतकी कशाला गरम आणले ते सापड नाही मला. कार पण झालं काय झालं काय झालं काय सांगा की. तिचा बॉर्नविटा घेतला वय. आग घेऊ दे की मग.
मी अंडे उकडाय टाकते, जाऊ द्या.
ओके जा चालला या. काय करते?
पिवडी माझी.
अंडी उकडायला टाकते. पोळी करायची होती ना?
पोळी करते की तीन आहेत. पिऊला आणि कृष्णाला.
तीन ठेवल्यात का?
पिऊला आवडते.
चार टाकते उकडायला, पोळी करायला तीन ठेवल्यात. ह्या दोघांचा धिंगाणा चाललाय. पेटवायचं वय डायरेक्ट पेटवायचं.
पेटवा की.
हा पेटू का?
पेटवा की. मधला राहते कुठलं तरी पेटवा.
हा डायरेक्ट बिना लायटर.
अहो ही पण पेटवा की.
I I I काय दोन दोन पेटवायचेत?
हा, पोळी.
लय पोळी पण लगेच करते मी, करते ना. तू कशा? ऐ काय यांचा आला की धिंगाणा.
करा.
बरं दोघं एका जागेवर नाही तर धिंगाणा आता. हो गे पर्स घेऊन कुठं पळतोय भैया? अरे काय करतोय काय तू? पूजा यांचं काय चाललंय? I, I. पळाले आताची बाहेर. अरे काट बघा काट बघा.
हे टाक.
लांब गेली आता, लांब गेली.
हो यांनी शॅम्पू.
बॅलर मधलं पाणी संपलं का?
टाक, सगळं टाकतो ना हा.
अय पिवड्या, अय दाजी पळत गेला.
बघू
जावा बघा कुठे गेलं.
कुठे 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 दाजी? कुठे गेला कुठे गेला? पिवड्याच्या हाताला बाव झालेला दाखवत होती बरं का. बघू बाबू बाव बघू बघू मला दाखव. इकडे बघ, इथं बघ पिवड्या, बघू बघू.
करू का ओके?
हो, हो. हात बघू मला. हे सांग की त्यांना दोघ जण गेली कुठं काय माहिती. यांचं चाललंय बघा. ह्याच्यात आहे ना शॅम्पूच्या पुड्या आणल्या तर आणि त्यात टाकतात आता, फेस करतात सगळा.
थांब थांब
बॅलर मधलं पाणी निम्म इथं वायाला चाललं रे. हो हा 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 हा, काय झालं? कुठनं आलात माघारी? काय काय घेतलं त्याच्यातलं? वर काय घेतलं?
काहीच गावलं नाही.
कायच गावलं नाही, मग कशाला पर्स घेऊन पळून गेलता?
अगं मम्मी.
हा, काय?
काय नाही, नका बघू तुम्ही.
मग कशाला?
ह्याच्यावरच पडलं कृष्णा.
अरे देवा, ए ताय उचल ती पर्स. ह्यांचा चालला इकडे खेळ आणि ह्यांचा चालला इकडे धिंगाणा. तर
सांडलं, सांडलं, सांडलं,
सांडलं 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 सांडलं.
कृष्णा, पाणी सांडलं, धर, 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 धर.
काय नाही, काय नाही. खोकी प्यायला
ए, इकडून, इकडून, शंभू, शंभू, तिकडून.
हा, सांडाय लागलं.
हवा गेली, हवा गेली.
अय्यो.
पंपान पंपान.
हाताने मारायची का?
आव, आव, हा, हा, हा.
म्याव.
हा, मनी आला, मनी आला.
थांब ए. मारा, मारा.
हा हा हा. कृष्णा, थांब बाई. पिवळ्याला घाबरले तात्या, बरं ना पडायला लागलं.
ते गप की.
इथं अवेलेबल साबण तर आपण आता
पिहू, काय झालं?
इतक्या दिवस कोणी सुद्धा नारळ काढलं नव्हतं आणि तात्याने सुद्धा लय दिवसात ना, तात्या किती दिवसात ना तू नारळ काढला असत्या ना? हा, 2-4 नाही, 12 महिने झाला असत्यान.
2-4 महिने झाला असता मला. नाराज
हा?
दहा जेवणाच्या वेळेस काढलं.
हा, 12 महिने होऊन गेलं तू नारळ काढलेलं माहितीये का? 12 महिन्यात ना आज तू नारळ काढले तर नारळाचं 4 नारळ काढलेत बघा.
पिवडी सातव्या महिन्याची होती तेव्हा काढायला गेलतो.
हो, हो, लाव खाली, लाव खाली.
मारते की मारते.
हवा मारतोय.
फुल भरले नाही, मारतो मारलं मग.
<laughs> काय काय पिवड्या, नारळ खायचा वय? चाकू नाही, सुरी आणावं लागन. सुरी आणते मी, सुरी. ए ताश इकडे ग. चावला, चावला नाही, चावला नाही. ताशिया, तायला बोलू इकडे ग ताय. पिवड्या, काय ही कुणाला?
त्यांनी पाणी सगळं घाण केलं खालीवर चढून.
ताय चाकू आण ग. हा, इकडं ना तात्या आता नारळाची ही काय म्हणतात ती शेंडी काय म्हणतात र?
चिरफाड म्हण.
चिरफाड करतो या. आणि इकडं ना कृष्णा बघा पोहतो या. हा,
हे बघ माझी लाट.
तुझी लाट होय.
हे बघ.
हा, होय यार, होय यार, लय भारी, लय भारी.
आता आता अजून एकदा बघ.
हा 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 हा.
हात कुठे जातोय बघ.
कुठं कुठं जातोय? हा.
हात कुठे जातोय बघ.
आल्या हा.
हात कुठे जातोय बघित का?
बघायचं हा.
हे बघ.
पिवड्या, तुला पाणी प्यायचं नारळाचं? तू का काढते व्हिडिओ? होक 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 होक. अरे ग्लास आणता येईन की, हाय का?
पाणी पण गोड आहे.
हाय ना?
मलई पण आहे.
हाय ना? सगळा फोडावं लागन, लागन ना हाताला.
स्ट्रॉ असन कुठेतरी, थांब. हाय का? हाय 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 हाय. <laughs> तुला हा तुझ्यासाठी तू हा देतोय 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 की.
धर पिवड्या. पे.
हा हाय का? हा मस्त मस्त, छान छान. वाव छान आहे ना? हा <laughs> हा दादा पळतोय तिकडं दादा.
नाही.
हम्म? दाखव दाखव दाखव, काय गेलं बाबूच्या डोळ्यात माझ्या? काय गेलं ग, काय गेलं, काय गेलं? बघू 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 <laughs> बघू, मी फुगते बघू.
इकडे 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 सांगायला लागलं. इकडे इकडे इकडे.
बर राहू दे आता नाही. ह्याच्यावर आहे ना मी असं ह्याच्यातलं पाणी काढलं इतक्या मेहनतीने. अहो मामीने सांडलं हे.
मी नाही सांडलं, तुमच्याकडे ग्लास होता.
माझ्याकडे नव्हता, तुझ्यापाशी होता. मी इकडे ग्लास तिकडे आहे.
पण तुमच्या हातात होता का नाही?
हो काय हक काय हक भया काय करतोय? म्हणलं फुटून या काय ह्याच्यात. मला काही फुट नाही की. हो. हा फुटला फायनली, फुटला नारळ. आणि याच्यात आहे ना नारळ कसा निघतोय बघू. फुटत आहे का? फुटतोय.
वाव,
मस्त मलाई तयार झाली हो.
तिचा योगा चालू आहे काय?
तात्या हा, को, किधर की?
ओ याला बीळ पाडून द्या की.
आ.
ओ याला बीळ पाडून द्या की.
ओके, हा.
हो खाली नारळ लागले.
यू पाणी इथला वय.
कुठलं घेतला तिकडं कुठं बघताय?
मला वाटलं मागचं पुढं.
पाणी लागलं नारळाला.
नारळाला पाणी लागलं, खुशखबर. काय काय काय?
बघ ती नारळाला पाणी लागलेलं. आ आ आ तुला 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 पाहिजे होय.
मलाई मलाई.
थांब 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 देते.
बस. काय चमच्याने खा.
बघा
अरे वा, पाणी लागलं. मामा, नारळाला पाणी लागलंय.
माझ्या वर खाल्ला.
बघू करतो, काढतो मी पाणी.
हा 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 हा.
काढते तो.
बीळ पाडलंय मी त्याला, पाडलंय.
बघू.
वा, गेलं पाणी सगळं. हा बस.
अ, नारळ देताय.
हम्म हम्म. तो पप्पा पण आलं.
थांबा मी.
तर पप्पा आलं.
शंभू,
ओय, काय केलं?
शंभू,
ए दादा धर, दादा धर, एवढं खाऊन जा.
तर पप्पा आलं.
अरे ती उशीर झाला, निर्म्याची वाट बघतोय तिथं.
शंभू, लाईट आहे का मोठी?
काय आणलं काय की?
हम्म.
आधी खावा आणायचं मामा, काय खावा आणलाय?
दमाने दमाने दमाने.
हा, जा पिवड्याला दे.
अरे वा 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 वा, जा जा जा, दमाने घरात जा, घरात जा.
ओ, ह्याच्यात ह्याच्यात पण आहे खाऊ.
हम्म, हम्म.
दे.
मला मला नको, मला नको.
ते पिवड्याला दे, पिवड्याला दे.
पिहूला दे, पिहूला दे. हा बरं, हा ओके ओके.
ते आले आले होय ना, हे आले आले काय म्हणतोय? मामा निरमा निरमा खायला मागायचं, ते निरमा मागतोय.
कुणाला नव्हती?
तुला अगं मला पण दोन दोन दिल्यात. आ वा वा, अरे वा वा वा.
अरे वा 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 वा.
मेरे प्यार की लढाई में टूट गई चूड़ियां कलाई में, कलाई में टूट गई चूड़ियां बजी खन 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 खन, चूड़ी बजी कहीं खन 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 खन, नाराणी वटी भरली, आंबा माझी जिवंत झाली.
तुम्ही बी आलाय कॅमेरा धरून. शंभू बी आले कॅमेरा घेऊन. काय बी नका म्हणू. आंबा माझी जिवंत झाली.
ए, तू डोकं चोप.
काय बी असतोय.
आंबा माझी जिवंत झाली ग झाली, आता पाट झुंजू झाली. मग गाणं म्हणतो ना, टेन्शन घेऊ नको.
हा नाही नाही.
हाय, असा व्हिडिओ टाकायचा बरं का युट्यूबला.
हा असू दे. हा
हम्म.
नेक्स्ट.
मैं निकला ओ गड्डी लेके.
तात्या
दोन दोन दिले.
काय होतंय?
झोपीत आहे मी, ही मला गाणी म्हणायला होत्यात आता.
हा?
मामा किती गाढ झोपल्यात माहिती का तुला? हा ग बस. हा
मैं निकला ओ गड्डी लेके, वो रस्ते पर एक तोड लाया मौत दिल
झालं.
पाणी.
पाणी चकना करलं पाणी.
मौत दिल छोड़ के न जाओ पिया.